कौशलचा परफॉर्मन्स खूप चांगला होता. म्हणजे शेवटी शेवटी तर फार असं बघवत नाही एवढं ते होतं. बट हे कळणं महत्त्वाचं आहे, because he ji history आहे ती आम्हाला शिकवली नाही जात आजकालच्या टेक्स्टबुक्समध्ये. सो म्हणून हे गरजेचं पण होतं कळणं.
म्युझिकबद्दल काय सांगशील?
म्युझिक पण चांगलं होतं. म्हणजे त्या सपोज वॉरचा वगैरे सीन असेल तर त्याला प्रॉपर ऑन पॉईंट होतं. बट I feel थोडंसं मराठी म्युझिक टाकलं असतं तर अजून झालं असतं.
रियालिटी आहे जे काय बघितलं आणि स्वातंत्र्यासाठी लोकांनी काय त्याग केला आहे, जे किती बलिदानं झालेली आहेत हे आपल्या पिढीला माहीत नाही आता. बेसिकली नवीन पिढीला तर माहीत नाही आहे ना. बघायला पाहिजे त्या गोष्टी अशा, किंवा आपण पण सांगण्याची गरज आहे. म्हणजे हे जे बलिदान आहे, हे जे काय छळ दाखवला आहे हा खरा झालेला आहे त्यांचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण इतिहास बघितलेला आहे, बरोबर आहे की नाही? सो नव्या पिढीने समजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी की किती बलिदानं केली आहेत. म्हणजे संभाजी महाराजच नाही आहे, शिवाजी महाराजांनी चालू केलं, संभाजी महाराजांनी पुढे नेलं, पण त्याच्यानंतर सुद्धा लोकमान्य टिळक म्हणा, आगरकर म्हणा, ह्या लोकांनी सुद्धा बरीच बलिदानं दिली आहेत. म्हणजे आपल्याला माहीत नाही आहेत बऱ्याचशा गोष्टी आलेल्या. सो ह्या अशाच पुढे आणल्या पाहिजेत. जसा हा movie काढला असा बाकीच्यावरती पण movie काढले पाहिजेत. फक्त रियालिटी थोडीशी दाखवायची, त्याच्यामध्ये काही एक्झॅगरेशन असतात, पण ठीक आहे, movie आहे, त्याला आपण काय करू शकत नाही. छान आहे movie, छान आहे.
मॅम, तुम्ही काय सांगाल?
आ, हा चित्रपट बघून असं जाणवलं की संघर्ष जो आहे त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. तुम्हाला इझी लाईफ किंवा इझिली सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर त्याच्यामध्ये काही मजा नाही आहे. पण संघर्ष करून त्यांनी ज्या काही गोष्टी आज जे काही नाव मिळवलं, आज इतक्या वर्षानंतर आपण त्या सगळ्यांना आज आठवण येते संभाजी महाराजांची. त्यांचं कार्य खूप मोठे आहे. हे केवळ इझिली होतं त्यांना सगळं मस्त महारा च- त्यांच्या वडिलांनी सगळं केलेलं होतं होतं सगळं केलेलं होतं, पण त्यांनी जो काही संघर्ष केला, अप्रतिम वर्णन आहे सगळं. खरंच खूप सुंदर पिक्चर आहे आणि दोघांचे पण काम, सगळ्यांचेच कामं छान आहेत, पण vicky Kaushal हॅट्स ऑफ, अप्रतिम काम आहे, खरंच अप्रतिम. म्हणजे आपल्याला असं वाटतं की कोणीतरी मराठी नट घ्यायला पाहिजे होता, असं नाही आहे, खरंच नाही आहे. म्हणजे ज्या काय भावना किंवा जे काय त्यांनी सगळी अ, अभिनय ओतला आहे त्या ह्याच्यामध्ये, अप्रतिम आहे. मला फार आवडलं. इवन ती साऊथच्या त्या हिरोईन आहेत ते पण छान आहे. म्हणजे सगळे डोळ्यातलं जे भाव बोलणं आहे ते खूप छान आहे, सुंदर डोळ्यातनं आहे सगळं. जे दोघांचं जे ट्युनिंग आहे की दोघांमध्ये जे काय रिलेशन होतं, म्हणजे फक्त पत्नी नाही तर एक सखी वगैरे पण होती की जी अ, संभाजी महाराजांपेक्षा तिला त्यांचं मन जास्त कळत होतं. म्हणजे कधी कधी तर महाराज स्वतः म्हणा म्हणत होते की माझ्यापेक्षा तुला माझं मन कसं कळतं. सो हे जे दोघांचं जे लिंकिंग आहे ते खूप अप्रतिम त्यांनी शेवटपर्यंत दाखवलं. म्हणजे सुरुवातीपासून अगदी शेवटच्या त्यांच्या घटकेपर्यंत त्यांनी ते दाखवलंय की तिला प्रत्येक हे जाणवतंय की ते आता त्यांची जीभ काढली.